आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने palak chi bhaji बनवणार आहोत. सगळे खातील तर त्यांना ही भाजी एवढी आवडेल की अगदी आठवड्यातून दोन वेळा तरी हीच भाजी तुम्हाला बनवायला सांगतील. मुलंसुद्धा खूपच आवडीने खातील. ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा अगदी बोटं चाखूनच खातील. एवढी सोपी पद्धत आपण दाखवलेली आहे. ही भाजी अगदी झटपट बनते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण पालक घेतली, स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर थोडी वाळवूनसुद्धा घेतली. त्यानंतर आपल्याला ही भाजी अगदी बारीक कट करायची आहे. आपल्याला ही भाजी बारीक कट करून घ्यायची म्हणजे पटकन शिजून जाते. छान बारीक कट करून झालेली आहे. त्यानंतर गॅसवर एक कढई तापायला ठेवली, त्यामध्ये तीन चार पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या तेलामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. हे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण जी पालक बारीक कट केलेली होती ती टाकून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. हाय फ्लेमवर आपल्याला तीन ते चार मिनिट ही भाजी सतत परतवून घ्यायची आहे. छान भाजी नरम पडल्यानंतर त्यामध्ये सगळा लसूण आणि जिऱ्याचा फ्लेवर उतरतो. आपल्याला यामध्ये अजून जास्तीचं काहीच ॲड करायचं नाही, फक्त लसूण आणि जिऱ्याच्या फोडणीमध्ये फ्राय करायची आहे. बघू शकता भाजी छान फ्राय झालेली आहे. त्यानंतर आपण थोडेसे शेंगदाणे आणि डाळव हे छान भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपण एक मिक्सर जार घेतला आहे, त्यामध्ये भाजलेली डाळ आणि शेंगदाण्याची साल काढून घेतलेले शेंगदाणे यामध्ये टाकून थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक छान दळून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी कढई घेतली, ती तापल्यानंतर त्यामध्ये तीन चार पळी तेल टाकले. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि एक चमचा जिरेसुद्धा टाकून घेतले. दोघं छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चार पाच लाल मिरची टाकायच्या आहेत. या ऑप्शनल आहेत, नसतील तर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा थोडा जास्तीचा टाकावा म्हणजे चव खूप छान लागते. कांदा छान लालसर परतल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडे मसाले ॲड करायचे आहेत. तीन ते चार चमचे लाल तिखट ॲड करायचं. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद ॲड करायची आहे आणि एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धनेपूड टाकायची आहे. हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करायचं. छान तेल सुटल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. को टोमॅटो टाकल्यावर आपल्याला थोडेसे पाणी टाकायचे आहे म्हणजे टोमॅटो लगेचच नरम पडतो. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. लो फ्लेमवर पाच मिनिट हा मसाला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे म्हणजे टोमॅटो खाताना दाताखाली येणार नाही, अगदी नरम पडून जातो. त्यानंतर मिक्सरमध्ये जे वाटण तयार केले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि मंद आचेवर सतत पाच ते सात मिनिट हा मसाला फ्राय करायचा म्हणजे मसाल्याला छान तेल सुटून जाते. बघू शकता मसाला अगदी मस्त फ्राय झालेला आहे, खूप छान तेलसुद्धा सुटलेलं आहे.
त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची. सतत एकजीव करत राहायचं म्हणजे तळाला चिटकणार नाही. बघू शकता मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. मसाला भाजून तयारसुद्धा झालेला आहे. त्यानंतर आपण जी पालक वाफवून घेतली होती किंवा तेलात फ्राय करून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. बघू शकता अगदी छान अशी चटपटीत मस्त तरीदार मस्त छान तेल सुटलेलं आहे. अशी भाजी आज आपल्याला खायला मिळणार आहे. बघू शकता मस्त चमचमीत भाजी झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. सगळे खूप आवडीने खातील. पालक जास्त लोकांना आवडत नाही, पण जर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी बनवून ट्राय केली तर सगळे खूपच आवडीने खातील. एक चपातीच्या ऐवजी दोन चपाती तर नक्कीच संपेल. त्यामुळे अशा पद्धतीची palakची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.